नमस्कार मंडळी, कशा आहात? परिमा परिरवान माझे लोक, मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आज आम्ही इलेलो असो आंबोली महादेवगड पॉईंट. तर चला तुमका पण दाखवतो आंबोली महादेवगड पॉईंट. आणि आज जो भिजलो आहे बघू शकतात, मी वाईट वाईट कमी भिजलोय, पण चला तुमका दाखवतोय महादेवगड. शकतात माझ्या वाटकडे हा महादेवगड, खाली जाऊया आणि तुमका पण दाखवतोय महादेवगड. असली वारा सुटला ना काय सांगा तुमका, चला दाखवूया खाली जाऊया. मी मागच्या टायमा गेलोय तेव्हा वॉकर घेऊन गेलेलो आहे, तेव्हा बघू शकतात ते सर पायऱ्यांचा काम पण झालेला नव्हता. आणि आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी एका वर्षात कसल्यापैकी मस्तपैकी काम केलं नाही हा, बघू शकतात तुम्ही. खाली जाऊया आम्ही, चला. तर मंडळी बघू शकतात मस्तपैकी आता व्ह्यू झालेला हा. आणि मागच्या वेळी गेलो तेव्हा काय इतक्या नव्हता असा, आणि आता कलर बिलर करून मस्तपैकी भारीच केलेला. आणि वा, फुलपाखरू बघू शकता आमचा, <laughs> फुलपाखरू आमचा. आणि बाकीचं काय डोंगर बिंगर आता काय दिसा शकणार नाही, पूर्णपणे धुके असा बघू शकतात तुम्ही. Welcome to Mahadevgad point. तर मंडळी वारा बघू शकतात कसला आहे, काय बोला गावलं नाही. खालनं आम्ही जाऊन गेलो असो, म्हणजे दुःखी असल्यामुळे काय दिसणार नाही हा, तरी पण दोन चार फोटो आहेत काढलो आणि वरती लिहिलो असो. आणि आता जाऊया.
मी आता इलेला असे आंबोली म्हणजे फुलपाखरू उद्यानमध्ये. माझ्या वाटकडे बघू शकता तुम्ही असं आता. आणि आतमध्ये जाऊया आम्ही, तुमका मस्तपैकी दाखवते वगैरे. आणि हे बघू शकता तुम्ही आंबोलीतले नकाशे दाखवलेला तो असा महादेवगड, कावळे पॉईंट, दत्त मंदिर, आंबोली मुख्य धबधबा आणि हे बघू शकतात बाबा धबधबा, आंबो चौकूळ, त्याच्यानंतर हिरण्यकेशी, त्याच्यानंतर हे सनसेट पॉईंट आणि मलाई पठार यो. तर बघू शकतात. आणि हा असा फुलपाखरू उद्यान. तर चला जाऊया आतमध्ये. ह्या बघा बघू मंडळी काय आता वाघाची गुहा, हरणटोळ, फुलपाखरू उद्यान, सगळं मस्तपैकी घनदाट जंगल हा बघू शकता तुम्ही. तर मंडळी बघू शकतात बारके पोरांका तुम्ही घेऊन इला तर खेळण्यासाठी पण हा, पण आता पावसाळ्यात येऊ नका, इला तर उन्हाळ्यात या. बघू शकतात आहे घसरगुंडी वगैरे, इथे सिसो वगैरे असत. काय रे पाणीत ना.
ह्या काय जा आता ह्यांनी केल्यान तर का मी काय करू शकणार नाही. गेलं असतं पण आता आपली ह्या नाही आता चल असं जाऊया. तर म्हणजे आमका ह्यो प्राणी दिसलेला कुसुंडो हा माझ्या मते. तुमच्याकडे का काय म्हणतात? तर मंडळी बघू शकतात फुलपाखरांची माहिती दिलेली आहे, म्हणजे खयच्या खयच्या प्रकारची फुलपाखरं असतात त्यांची. बघू शकतात फुलपाखरू उद्यान. आंबोलीतील फुलपाखरू उद्यान फुलपाखरांना आकर्षित कर करतील अशा त्यांना आवश्यक असणाऱ्या खाद्य वनस्पतींची लागवड करण्यात आलेली आहे. तसेच फुलपाखरांची इतके सगळं काय काय खूप लिहिलेला, तर वाईट टाईम नाही आमच्याकडे, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकतात. तर मंडळी थंय फुलपाखरूचा ह्या बनवलेला, थंय जाऊया आपण. मंडळी बघू शकतात एकदा मोठा फुलपाखरू बनवलेला गेट. मी तुमका दाखवलंय आंबोलीचा फुलपाखरू उद्यान. तर तुमका कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.